तिन्ही बाहेर गेले. थांब, ए, बाळा, बाळा, थांब.
आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग Ahilyanagar यांचे कार्यकारी अभियंता जाधव साहेब यांच्या कार्यालयात Mahavikas aghadi नगर तालुके यांच्या वतीने एक निवेदन द्यायला आलोय. आपण जर पाहिलं तर सातत्याने या भरपूर झालेल्या पावसामुळे नगर तालुक्यातील सगळ्याच रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. परंतु त्यातही नगर तालुक्यातील Arangaon ते walki आणि walki गटातील तीन चार रस्त्यांची खूप मोठी दुरावस्था झालेली आहे. काल परवा एक अपघात झाला आणि दोन शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्या हातापायाला गंभीर स्वरूपाच्या इजा झाल्या. वास्तविक पाहिलं तर या रस्त्यांचं टेंडर सुद्धा झालेलं आहे. आम्ही सातत्याने पाठपुरावा करतोय, परंतु आज टेंडर होऊन महिनाभर लोड ओलांडून देखील ज्यावेळेस ठेकेदार आणि अधिकारी मनमानी कारभार करत आहेत, काम करत नाहीत, त्यामुळे आज कुठलाही आम्हाला पर्याय उरला नाही. आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने कार्यकारी अभियंत्यांना लेखी निवेदन आणि इशारा दिलाय की जर आठ दिवसामध्ये म्हणजे सोमवारपर्यंत जर या रस्त्यांचं काम सुरू झालं नाही, कारण की वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत वेगवेगळ्या रस्त्यासाठी, हे रस्त्यांचं काम सहज दोन दिवसात सुद्धा चालू होऊ शकतं. आम्ही आठ दिवस झालेत, आठ दिवस त्यांना दिलेत. जर आठ दिवसात या रस्त्यांचं काम सुरू झालं नाही तर आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग Ahilyanagar यांच्या कार्यालयावर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.
नगर तालुक्यातील आणि विशेषतः जे मुख्य रस्ते खराब झालेले आहेत ते म्हणजे Arangaon ते walki आणि संपूर्ण walki गटातील जे गाव जोड रस्ते आहेत, आताच आमचे नेते Balasaheb haral साहेब यांनी जे सांगितलेले आहेत ते रस्ते आणि तालुक्यातील सर्वच रस्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डा आहे की रस्ता आहे हेच कळत नाही.
नगर तालुक्यातले दोन रस्ते म्हणजे आता अनेक रस्ते खराब झाले, पण त्यातले त्यात मृत्यूचा सापळा बनलेले Arangaon ते walki आणि देवळगाव ते गुंडेगाव, रुई छत्तीसी ते हातोळण आणि रुई छत्तीसी ते गुणवडी असे हे रस्ते प्रचंड खराब झालेले आहेत. म्हणजे अपघाताचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे की काल परवा वाळकीचे दोन मुलांचं प्रचंड मोठे ऍक्सिडेंट झाले आणि दोन्ही मुलं या ठिकाणी जायबंदी झाले आहेत. आणि म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना जाग यावं यासाठी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे की.